गेल्या अनेक वर्षापासून धारणी शहराच्या मध्यभागामध्ये वसलेला मेसर्स रसिक पटेल संचालित भारत पेट्रोलियम हा नाना कारणांनी चर्चेत असल्याचे दिसून आले आहे. कधी लीज प्रक्रियेबाबत तर कधी पाणी मिश्रित पेट्रोल विक्री करीत असल्याबाबत चर्चा झाल्याचे निदर्शनास आले आहे. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे अधिकारी संदीप तोटे यांनी मेसर्स रसिक पटेल भारत पेट्रोलियमवर पाणी मिश्रित पेट्रोल विक्री करत असल्याचा आरोप करत थेट तहसील कार्यालयामध्ये तहसीलदारांना लेखी तक्रार केली असून भविष्यात जर समस्याचे निराकरण झाले नाही तर आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिला आहे. शुक्रवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे पदाधिकारी संदीप तोटे हे एका कॅनमध्ये पेट्रोल घेऊन थेट तहसील कार्यालयावर धडकले होते. या ठिकाणी त्यांनी पेट्रोलमध्ये पाणी मिश्रित असल्याचा आरोप करत मेसर्स रसिक पटेल भारत पेट्रोल पंपाला तात्काळ सील करून गुन्हे दाखल करण्याबाबत मागणी केली आहे. सनद असो की धारणी शहराच्या मध्यभागी गेल्या अनेक वर्षापासून मेसर्स रसिक पटेल भारत पेट्रोलियम आहे. शासनाकडून मिळालेल्या लीज प्रकरणी संबंधित संचालक गेल्या काही वर्षापासून धावपळ करीत असल्याची माहिती सूत्राकडून प्राप्त झाली आहे. तर दुसरीकडे सदर पेट्रोल पंपावर नियमानुसार भौतिक सुविधांचा अभाव दिसून येतो, ज्यामध्ये पेट्रोल पंपावर छताची सुविधा नाही, शौचालय सुरू नाही, पिण्याच्या पाण्याकरिता वॉटर फिल्टर नाही, फ्री हवा नाही, पार्किंग व्यवस्था नाही अशा अनेक कमतरतेसह सदर पेट्रोल पंप सुरू असून अधूनमधून हा पेट्रोल पंप चर्चेमध्ये येत असतो. Messrs Rasik Patel Bharat petrol pump lease आणि इतर भौतिक सुविधेसह पेट्रोलमध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त इथेनॉलचे प्रमाण येत असून या सर्व बाबी मेळघाटातील नागरिकांकरिता एक समस्येची बाब असून जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी याकडे लक्ष वेधून कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे. या संबंधित प्रतिक्रिया घेण्याकरिता मेसर्स रसिक पटेल भारत पेट्रोल पंपावर गेले असता समीर पटेल यांनी सांगितले की,
ये पेट्रोल में 10% एथेनॉल भारत सरकार की तरफ से मिश्रित करके आ रहा है और इसकी जो फेनोमेनन है, ये इसका एक ड्रॉप भी यदि पानी का या मॉइस्चर भी आता है या ड्यू भी आता है, ओस जिसको बोलते हैं हिंदी में, वो भी आ जाता है टाकी में, तो ये 10% एथेनॉल पेट्रोल से अलग होकर नीचे बैठ जाता है टाकी के अंदर। कोई भी गाड़ी की टाकी रहे, यदि आप सर्विसिंग भी करते हैं उसमें, उस दौरान भी यदि उसको थोड़ा सा भी यदि पानी का उसको लगा बाहर से भी, तो वो एथेनॉल नीचे बैठ जाता है और पूरा पानी और पेट्रोल अलग अलग हो जाता है। पानी नहीं है एक्चुअल में, उसको एथेनॉल है टेक्निकल लैंग्वेज में वो। और भारत सरकार 10% इसलिए मिला रही है कि वो गन्ने से उत्पादन होता है और अपने जो काश्तकार लोग हैं वो गन्ने को ज़्यादा से ज़्यादा बोना चाहिए काश्तकारों ने गन्ना, इसके लिए भारत सरकार ने 10% अभी किया है और आगे फ्यूचर में अभी एक आते 1-2 साल के अंदर 20% होने वाला है। वो मोदी जी ने और गडकरी साहब ने ऑलरेडी बोल दिया है और अभी आगे चल के खाली एथेनॉल के ही पंप डलने वाले हैं।
अच्छा, ये जो आपके पेट्रोल पंप पर जो टप नहीं है, छत नहीं है, इसके बारे में आपका क्या बोलना है?
और ये इसकी केस जो है ऑलरेडी कलेक्टर ऑफिस में गई है और वो जो कलेक्टर ऑफिस में जिस टेबल पे गई है उस मैडम को कोरोना हो चुका है, तो वो 15-20 दिन उन्होंने और डिले कर दिया है. नहीं तो हम तो जल्द से जल्द ये चाहेंगे कि हमारे पंप पे छत लगे और ग्राहकों को अच्छी से अच्छी सेवा दे पाए हम, क्योंकि बहुत पुराना पंप है हमारा. हम प्रयास कर रहे हैं, भारत पेट्रोलियम भी प्रयास कर रहा है, हम डीलर भी प्रयास कर रहे हैं सब कि जल्द से जल्द यहाँ पे छत उपलब्ध हो जाए, ताकि धूपकाले में, बारिश में और ठंडकाले में ग्राहकों को असुविधा न हो हमारे पंप पे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी इथेनॉलचा वापर करण्याबाबत सांगितले असून येत्या 2 वर्षात 20% इथेनॉल पेट्रोल पंपमध्ये मिश्रित केले जाणार, म्हणजेच एकंदरीत मेळघाटवासियांना भारत पेट्रोल पंपावरून 20% इथेनॉल म्हणजेच अडाणी भाषेत पाणीयुक्त पेट्रोल पंपाचा वापर करावा लागणार आहे असे म्हटल्यास हरकत नाही.
अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद जिल्हा ग्रामीण अध्यक्ष संदीप तोटे. 2 दिवस अगोदर मी समीर पेट्रोल पंपामध्ये पेट्रोल भरायसाठी गेलेलो होता, तरी ते पेट्रोल पंपामध्ये पूर्णच पूर्ण पाणी निघाल्यात आणि माझा R15 हा गाडी खराब झालेली आहे आणि ते पेट्रोल पंपाचा 3 वेळा लायसन रद्द करण्यात आला, तरी त्यांना पुन्हा पुन्हा लायसन बनवून कोण देतंय असं एक माझा प्रश्नचिन्ह आहे. आणि मेळघाटचा आदिवासी सगळे जनता इथं पेट्रोल भरताय आणि त्यांचा गाडी खराब होत आहे. आज माझ्यासारखं सुशिक्षित सोबत झाले तर पूर्ण मेळघाटचं आदिवासी सोबत हा असं घटना होत आहे. तर माझं एकच मान्यता आहे, माझा गाडी रिपेअरिंग करून आणि ते पेट्रोल पंपामध्ये तत्काळ सील लावण्यात यावा आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाले पाहिजे असं माझा विनंती आहे. नाही तर मी हे पेट्रोल घेऊन मी इथं उपोषणमध्ये बसणार आणि माझं हे झालं नाही तर मी आत्मदहनचा बी प्रयत्न करणार.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.